हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 1 डिसेंबर, वार आहे रविवार आणि आज आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा काल 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही आज 12 वाजता झालेली आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या जी आहे तर ती आज 1 डिसेंबरला रविवारी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही सुद्धा खूप खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळं महत्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी खूप महत्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी केले जातात. त्यामुळे पितृदोष हा नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला रात्री घरातनं ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच घरातली इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, पितृदोष हा संपेल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 11:30 वाजेपर्यंत करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातली नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होईल. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, काही नकारात्मकता असेल, पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. जसं की आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरातील जी मुलं असतात तर ती खूप हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाही. मुलांना नजर दोष लागतो आणि त्यामुळे मुलं जेवण सोडून देतात किंवा मुलं सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. त्याचप्रमाणे त्यांना मनासारखी नोकरी सुद्धा प्राप्त होत नाही. घरातल्या व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करतात, पण कष्ट आणि मेहनत करून सुद्धा त्यांना त्यांच्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ हे मिळत नाही. त्याचबरोबर जर घरातल्या आणि घरातल्या कुटुंबाला जर दोष लागलेले असतील तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. कोणतंही काम हे मनासारखं घडत नाही. प्रत्येक कामामध्ये अपयश मिळत असतं.
त्याचप्रमाणे घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे सुद्धा घडत नाही. तर यासाठी आपल्याला हा उपाय आज कार्तिक अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला आज संध्याकाळी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती घरामध्ये लावायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायला घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये. जेवढे काळे तीळ तुमच्या हातामध्ये बसतील तेवढे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला ते मुठीमध्ये पकडायचे आहेत. आता उजव्या हाताची मूठ तुम्हाला घट्ट करायची आहे आणि त्यानंतर हे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे आहेत. आता उतरवायचे कसे आहेत तर ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरनं हे उतरवून घ्यायचे आहेत. तर आता ज्या व्यक्तीवरनं आपण हा उतारा करणार आहोत तर त्या व्यक्तीला आपल्या समोर बसवायचा आहे. बसवताना फक्त तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. इतर कोणत्याही दिशेला तुम्ही बसवू शकता. यानंतर हे जे काळे तीळ आहेत तर ते आपल्याला प्रत्येकावरनं उतरवून घ्यायचं आहेत आणि त्यानंतर हे काळे तीळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो क्लॉकवाईज त्याच प्रकारे तुम्हाला संपूर्ण मुख्य तुमच्या प्रवेशद्वारावरनं सुद्धा हे काळे तीळ 7 वेळेला फिरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. किंवा तुमच्या घराजवळ जर वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मूठभर काळे तीळ विसर्जित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एकदा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरनं हे काळे तीळ उतरवून घेतल्यानंतर पुन्हा ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचं नाही आहे. तसंच तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला फेकायचं आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. ज्या घरामध्ये आज हा एक उपाय केला जाईल त्या घराची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये ज्या काही अडचणी होत्या तर त्या तुम्हाला कमी होताना दिसतील आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये फक्त दुःख, संकट, अडचणी येत असतील, सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, सतत तुम्ही अडचणीमध्ये येत असाल तर तुम्हाला आजच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमानांना मुठभर उडीद जे आहेत तर ते अर्पण करायचं आहेत. तर मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. जर तुम्ही आजच्या दिवशी हनुमानांची पूजा करून त्यांना जर काळे उडीद अर्पण केले तर तुम्हाला अडचणींचा सामना हा करावा लागत नाही, कारण हनुमान हे संकटमोचक आहेत आणि ते संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि अमावस्येच्या दिवशी त्यांची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी त्यांची पूजा केल्यामुळे कुंडलीतला राहू, केतू, शनीचा वाईट प्रभाव सुद्धा कमी होतो. स्वतः शनिदेवाने सांगितलं आहे की जो पण व्यक्ती हनुमानांची पूजा करेल त्या व्यक्तीवरती मी सदैव प्रसन्न राहील आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी हे कमी होतील. त्याचबरोबर कार्तिक अमावस्या जी आहे तर ती खास करून स्नान आणि दान या दोन गोष्टींसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी तुम्हाला अगदी थोडंफार का होईना दान तुमच्या यथाशक्तीनुसार करायचं आहे. जसं की या दिवशी तुम्ही काळे तीळ सुद्धा दान करू शकता, कपडे दान करू शकता, ब्लँकेट दान करू शकता, शूज चप्पल दान करू शकता.
जर तुम्हाला नवीन वस्तू दान करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी जुनी वस्तू असेल जी चांगल्या स्थितीत आहे, कुठेही खराब नाही, फाटलेली नाही झाली, तर अशी वस्तू तुम्ही सुद्धा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता. तर या दिवशी जर तुम्ही एखादी वस्तू दान केली तर त्याचं पुण्य हे तुम्हाला कितीतरी हजार पटीने मिळत असतं आणि हे पुण्य आपल्याला प्रत्येक वेळेला आपल्या वाईट संकट अडचणी असेल तर तिथे कामी येत असतं. त्या संकटातून आणि अडचणीतून बाहेर निघण्यासाठी आपल्याला योग्य तो मार्ग मिळत असतो. दान केल्यामुळे पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे तुम्ही आज हे दान अवश्य करा. तुम्ही कोणतीही सेवा नका करू, कोणताही उपाय नाही केला तरीही चालेल, पण दान हे अवश्य करा. या दिवशी दान करण्याला खूप खरंच महत्त्व दिलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.